नमस्कार यूट्यूब मंडळी, मालिका कलाविश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका सुख कळले प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. ही मालिका बंद होत आहे. त्यामुळे सुख कळले मालिकेच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे सुख कळले. या मालिकेला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या मालिकेत अभिनेत्री स्पृहा जोशी मुख्य भूमिकेत दिसत आहे. तिने मिथिला हे पात्र साकारलेले आहे. दरम्यान आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. स्पृहा जोशी हिने नुकतंच शेअर केलेल्या पोस्टवरून लक्षात आलेले आहे. अभिनेत्री स्पृहा जोशी हिने सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टवरून मालिका लवकरच निरोप घेत असल्याचे समजत आहे. तिने मालिकेतील कलाकारांसोबतचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत लिहिले की, प्रवास कितीही छोटा असो, निरोप नेहमीच कठीण असतो. मी तुम्हा सर्वांसोबत खूप छान वेळ घालवला. धन्यवाद संधी दिल्याबद्दल. स्पृहा जोशीच्या या पोस्टनंतर सुख कळले मालिकेच्या चाहत्यांसाठी ही अत्यंत दुःखद बातमी आहे आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे.